नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं विशाल काकोडे युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात नक्कीच करूया. मित्रांनो, एस एस सी मार्फत स्टेनोग्राफर पदासाठी भरती निघाली मित्रांनो दोन हजार पंचवीससाठी. तर मित्रांनो, एकूण पद आहे दोनशे एकसष्ट पदांसाठी जागा निघाली. तर पदाचं नाव आहे मित्रांनो, पहिलं पद स्टेनोग्राफर ग्रेड सीचं आहे, दुसरं पद स्टेनोग्राफर ग्रेड डीचं पद आहे. तर मित्रांनो, यांचं दोघी मिळून दोनशे एकसष्ट जागा आहेत. त्यामुळे शिक्षण पदावर तुमची बारावी पास असणं गरजेचं आहे. त्यासाठी वयाची अठरा ते तीस वर्ष पूर्ण असणं पाहिजे. तर मित्रांनो, एस सी एस टीसाठी तुम्हाला पाच वर्ष सूट देण्यात आली, तर ओ बी सीसाठी तुम्हाला तीन वर्षाची सूट देण्यात आली. तर मित्रांनो, ठिकाणी संपूर्ण भारत देश असणार आहे. तर मित्रांनो, फीमध्ये बघा मित्रांनो, जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये देण्यात आली, तर S C S T, P W D, ex service आणि महिलांसाठी फी मोफत आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म अप्लाय करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या इतर मित्रांना नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, फॉलो करायला विसरू नका. जय खानदेश, जय महाराष्ट्र, जय शिवराय.